आता मला असं वाटतं त्यांचा अभ्यास काय आहे, कशा पद्धतीनं सावध राहा म्हणजे काय, सावध राहा म्हणजे ते काही लुटारू आहे का किंवा ते दरोडेखोर आहे का, तर हे त्यांनी पाहिलं असेल, ते सांगितलं पाहिजे त्यांनी. तर कुणबी मराठा कुठल्याही जातीवर अशा प्रकारचं वाक्य करणं, ते पूज्य बाबासाहेब आंबेडकरांनी घटनेमध्ये सगळ्यांना स्थान कसं देता येईल, जो जो गरीब असेल त्याला त्याला कशा कशा प्रकारे सामावून घ्यावं, ही विचारधारा बाबासाहेब आंबेडकरांनी खरं तर चालवली आणि ती घटनेत पण आणली. बाबासाहेब आंबेडकरांचे फार उपकारही आहे, पण प्रकाशजी जेव्हा असं बोलतात तेव्हा खरं तर दुःख वाटतं आणि त्यांनी असं बोलावं याच्यासाठी तर मला वाटते काही शब्द नाही आहे. ते वंशज आहे, आम्ही त्यांच्या विरोधात बोलावं, ते त्यांच्या वंशज असल्यामुळं पुन्हा बाबासाहेबांचा अपमान होईल, त्याच्यानं आम्ही थोडं सांभाळून आहोत.
भाऊ भाऊ कारागृहामधून सचिन वाझे पत्र लिहित आहेत गृहमंत्र्यांना.
त्यांचं असं म्हणणं आहे की मराठा जे आहेत ते ओबीसी म्हणून.
माजी गृहमंत्री आणि आजी गृहमंत्री हे सगळे वाद होत आहेत. सध्या महाराष्ट्रामध्ये असंख्य प्रश्न आहेत, शेतकऱ्यांच्या आत्महत्या आहेत, अशा कठीण परिस्थितीत त्या पत्रावरती चर्चा होती.
ते मुद्दामून काय होतंय, हा जागतिक पॅटर्न आहे, तुम्ही लक्षात घ्या का कुठला देश गरीब आहे ते पहिले पहा. ज्या देशामध्ये जातीवाद, मंदिर, मस्जिद, पुतळे हे घेऊन जे बसतात डोक्यावर, ते देश सगळे गरीब राहिलेले आहेत. आणि ज्या देशानं हा थोडासा सगळा विषय बाजूला ठेवून कर्मवादाकडे आणि हक्काकडे आपला मोर्चा वळवला, ज्या चायना असेल प्रचंड प्रगती केली आणि आता आपल्या देशामध्ये हा वाद चालूच राहावा असं जगातल्या काही कंपन्यांना, काही लोकांना पाहिजे आहे. भारत देश अधिक गरीब असणारा देश, त्या देशाची ओळख कृषीप्रधान होती ते मिटली. आता गरीब असणारा, सगळ्यात गरीब असणारा देश कोणता, सगळ्यात वाद करणारा, दंगली असणारा देश कोणता, तर तो भारत देश अशी एक त्याची ओळख होत आहे. ज्याची ओळख पूज्य बाबासाहेब आंबेडकरचे देश म्हणून ओळखला जात होता, छत्रपती शिवरायाचा देश म्हणून ओळखला जात होता. आता या देशाची ओळख गरीब आणि दंगली करणारा देश म्हणून होऊ नये याची काळजी घ्यावी लागेल.
महाराष्ट्रात काय चाललंय भाऊ?
असाच प्रश्न राज ठाकरेंनी
महाराष्ट्रात
राज ठाकरे
असाच प्रश्न केला
काय चाललंय?
पण दौऱ्यावर येत आहेत.
शरद पवारांना की राज्यामध्ये मणिपूर धरण तुम्हाला हवंय का नको? राज ठाकरेंनी शरद पवारांना प्रश्न केलाय,
काय काय मला काय वाटतं, तुम्ही मीडियावाले मला समजत नाही. तुम्ही राज ठाकरे काय बोलले, bacchu kadu काय बोलले, पवार साहेब काय बोलले, याच्यापेक्षा सामान्य माणूस काय बोलतं याला जास्त महत्त्व द्या.
त्याला जोडून प्रश्न होता.
हे कॅमेरे आमच्याकडे आणण्यापेक्षा पुन्हा ते जनतेकडे घ्या. त्याच्या शेतातली सोयाबीन काय बोलतं, ते पराठी काय बोलत आहे, तूर काय बोलत आहे, हे पाहणं गरजेचं आहे. तुमचा दोष नाही आहे, तुमच्या ते वरते बसलेले लोक आहे ना, त्यांचा दोष जास्त आहे.
नाही, महाराष्ट्रामध्ये मग काय चाललंय भाऊ सध्या?
भाऊ, सर्वसामान्यांचा प्रश्न आहे, घरकुलासाठी ग्रामीण भागामध्ये 1,20,000 भेटतात आणि शहरीमध्ये 2.5 लाख मिळतात.
ते बोलून बोलून थकलो. हाच प्रश्न मीच चव्हाट्यावर आणला.